नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महिलांसाठी आज मात्र आनंद झालेला आहे आणि महिलांना हप्त्याचं वाटप सुरू झालं आहे का, तर त्याचे पुरावे सहित आपण आज सांगणार आहोत. महिलांना सातव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि ते तुम्हाला पडले आहेत का, सर्वात महत्त्वाच्या अपडेट आज आपल्याकडे आलेले आहेत आणि महिलांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. आत्ता आत्ताच्या क्षणी एक अर्ध्या तासापूर्वी हे क्रेडिट व्हायला चालू झालेत, सातव्या हप्त्याचे पैसे क्रेडिट व्हायला चालू झालेत, तर तुम्हाला पडलेत का, महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत आणि तीच अपडेट तुम्हाला आपण देणार आहोत. पंधराशे रुपयांचा जो सातवा हप्ता होता तो तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच क्रेडिट व्हायला चालू झालेला आहे. काही महिलांना तर पैसे पडले असतील, परंतु काही महिलांना ज्यांना पडले नाहीत त्यांना नक्की पैसे कधी येणार, सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन अपडेट आणि जलद अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम आपण करत असतो. तर जाणून घेऊयात, सातव्या हप्त्याचं वाटप सुरू झालं, परंतु कोणत्या महिलांना पैसे पडले आणि कोणत्या महिलांना अजूनपर्यंतसुद्धा पडलेले नाहीत आणि कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहणार आहेत किंवा राहिलेल्या आहेत, ही सर्व डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर जाणून घेऊयात, सातव्या हप्त्याचं वाटप चालू झालं, पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटला क्रेडिट झाले असतीलच, परंतु ज्यांच्या झाले नाहीत त्यांचं काय, तर ज्यांचे राहिलेले पैसे ते परत आले नाहीत त्यांचं काय, त्या पैशाचं काय होणार. महिलांसाठी आनंद असा झाला आहे की पंधराशे रुपये आत्ताच्या क्षणी क्रेडिट झालेले आहेत. काही महिलांना झाले असतील तर काही महिलांना अजूनही झालेले नसतील, तर त्यांना काय, त्यांना पैसे येणार का? शंभर टक्के हे पैसे जमा होणार आहेत आणि ते पैसे आत्ताच चालू झालेले आहेत. सर्वात जलद म्हणजे आपण लगेच अपडेट घेऊन आलेलो आहोत. पंधराशे रुपये ज्या क्षणी क्रेडिट झालेले आहेत त्या क्षणी तुमच्यापर्यंत पो पोचवण्याचं काम आपण आज करत आहोत. चला तर जाणून घेऊयात, पंधराशे रुपये नक्की कोणत्या महिलांना क्रेडिट झालेले आहेत, ज्यांना सर्व साडेसात हजार रुपये इथून मागे जमा झाले, त्यानंतर पंधराशे रुपये जमा झाले, अजून पंधराशे रुपयांचा हप्ता त्यांच्या अकाउंटला आज क्रेडिट झालेला आहे. कारण त्यांचे इथून मागचे जर सर्व हप्ते त्यांना क्लिअर झालेले असतील, क्लिअर आलेले असतील, त्यांना हे पैसे क्रेडिट झालेले आहेत, त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु ज्यांना अजूनपर्यंत आलेले नाहीत त्यांना नक्की पैसे कधी येणार ते आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. आजपासून वाटप सुरू झालेलं आहे आणि महिला मात्र खुश झालेल्या आहेत, कारण महिलांना आजपासून सातव्या हप्त्याचं वाटप शासनानं चालू केलं. कारण सव्वीस तारीख दिलेली होती, परंतु सव्वीस तारखेऐवजी चोवीस तारखेपासूनच हे वाटप चालू केलेलं आहे. कशामुळे, तर डीबीटीला लिमिट असतं, कारण पुढच्या तीन चार पाच दिवसात तुम्हाला हे सर्व महिलांपर्यंत पैसे पोचवणार ना पोचणार नाहीत, त्यामुळे शासनाने दोन दिवस अगोदरच तुमच्या अकाउंटला क्रेडिट करायला सुरू केलेले आहेत. कारण सर्व महिलापर्यंत महिना संपेपर्यंत हे पैसे क्रेडिट झाले पाहिजेत, या हेतूनेच हे पैसे चोवीस तारखेपासूनच आजपासून चालू केलेले आहेत.
त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. सर्व महिलांना या हप्त्याचा लाभ भेटणार का? तर शंभर टक्के भेटणार आहे. एकतीस तीस एकतीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटला हे पंधराशे रुपयांचं वाटप चालूच आहे आणि चालूच राहणार आहे. आज मात्र आत्ताच्या क्षणी एक तासापूर्वीच हे पैसे क्रेडिट व्हायला सुरू झालेले आहेत आणि ते पैसे क्रेडिट झालेले आहेत. पैसे वाटप सुरू झालेलं आहे. आज पैसे पंधराशे रुपयांचा हप्ता हा पडलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी अपडेट ही आपण घेऊन आलेलो आहोत. पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटला जमा झाले का? तर जमा झाले असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. झाले नसतील तरी पण कळवा, कारण तुमच्या कमेंटवर आपल्याला कळणार आहे की किती महिला पात्र आणि किती महिला अपात्र ठरलेल्या आहेत. तर जर तुम्हाला पैसे पडले असतील तर शंभर टक्के कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट आपल्याला सर्वे करण्यात अजून मदत करत असतात आणि तुम्हाला तुमच्या शंकांचं निरसनसुद्धा आपण करणार आहोत. ते तुमच्या शंकाचे निरसन आपण शंभर टक्के करून घेऊ. कोणत्या महिलांना पडला आज हप्ता? पंधराशे रुपये जे आज पडलेले आहेत ते नक्की कोणत्या महिलांना पडलेले आहेत? ज्या महिलांना इथून मागचे सर्व हप्ते क्लिअर होते आणि ज्या महिला इतर योजनेचा लाभ घेत नव्हत्या, ज्या महिलांचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न होतं, ज्यांच्या नावावरती चार चाकी गाडी नाही आहे, अशा महिलांना मात्र आज हा हप्ता क्रेडिट केला गेलेला आहे. किंवा ज्यांच्या विरुद्ध तक्रार आलेली आहे अशा महिलांना मात्र पैसे आलेले नाहीत. आणि ज्या महिलांच्या नावे अजूनही एकही तक्रार नाही किंवा या अटी पात्र असतील तर मात्र तुम्हाला आज पैसे टाकले गेलेले आहेत. पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटला क्रेडिट केले गेलेले आहेत. आणि राहिलेल्या महिलांना नक्की कधी पैसे भेटणार आहेत? तर आज आहे चोवीस तारीख. चोवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत हे पैसे तुम्हाला सर्व महिलांना दिले जाणार आहेत. पंधराशे रुपयांचं वाटप तुम्हाला हे चालू आहे आणि चालूच राहणार आहे. परंतु राहिलेले जे पैसे आहेत, ज्या राहिलेल्या महिला आहेत, पहिलेच पैसे अजूनपर्यंत काही महिलांना पडलेले नाहीत, त्यांचं काय? त्यांना नक्की पैसे पडणार का? तर पडणार असतील तर ते कधी पडणार? तर या हप्त्यात बऱ्याच महिलांना पंधराशे नाही तर राहिलेले सर्व पैसे येण्याची शक्यता आहे. नव्वद नव्याण्णव टक्के गॅरंटी आहे की जर तुमचे पैसे राहिले असतील तर मात्र हे राहिलेले प्लस पंधराशे रुपये असे तुम्हाला क्रेडिट केले जातील. परंतु जर अजूनही क्रेडिट झाले नाहीत तरी पण काळजी करू नका, कारण तुम्हाला हे पुढच्या हप्त्याच्या वेळीसुद्धा क्रेडिट होऊ शकतात. कारण तसंच डी बी टीला लिमिट लावलेलं असतं, परंतु तुमच्या काही अडचणींमुळे हे पैसे तुम्हाला क्रेडिट झालेले नसतात. काळजी करू नका, सर्व बहिणींना लाडक्या सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे पडत राहणार आहेत. परंतु तीस तारखेपर्यंत सर्व सर्व लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळणार आहे. कारण या हप्त्याची तारीख जरी शासनाकडून आदिती तटकरे मॅडमकडून सव्वीस दिलेली होती, परंतु लिमिटमुळे तुम्हाला चोवीस तारखेपासूनच हप्ता क्रेडिट चालू केलेला आहे. त्यामुळे आनंदाची बातमी अखेर आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि सर्व क्लिअर जर तुमचं असेल तरच मात्र तुम्हाला हा हप्ता पडणार आहे. कारण जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर ते काहीच करू शकत नाही, ते हप्ता टाकतील, परंतु जर नाही पडला तर तुम्हाला क्रेडिट होणारच नाही, तो तिथून परत रिटर्न तसाच राहणार आहे, तुम्हाला येणार नाही आहे. त्यामुळे सर्व क्लिअर करून ठेवलेलं असेल तर मात्र काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला पंधराशे रुपयांचा लाभ हा आज आलेला असेल आणि जर आला नसेल तर कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण शंभर टक्के देऊ. तुम्हाला नक्की पैसे येतील का? काही लाडक्या बहिणी मात्र वंचित राहणार आहेत, ज्यांचं अजूनपर्यंत क्लिअर नाही, अकाउंट होल्ड आहे, के वाय सी नाही किंवा आधार सीडिंग नसेल तर मात्र तुम्ही अपात्र ठरणार आहात, म्हणजे तुम्हाला हा हप्ता तरी लेट होणार आहे. त्यासाठी तुम्हाला सर्व क्लिअर करून घ्या. तुम्हाला हा हप्ता पंधराशे रुपयांचा लाभ हा शासनाकडून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेतलेली आहे आणि सर्व महिलांना हा पंधराशे रुपयांचा लाभ आज पडायला चालू झालेला आहे. अशी महत्त्वाची अपडेट, सर्वात जलद अपडेट आपण घेऊन आलो होतो. त्यामुळे सर्वात अशा जलद अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर सबस्क्राईब केलं तरच अशा लवकर अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम आपण करत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक तर बनतोच, कारण अशी अपडेट सर्वात अगोदर अपडेट आपण देत आहोत. त्यामुळे लाईक करा, कमेंट करा, तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल आणि शेअर करायला विसरू नका. अशा महत्त्वाच्या न्यूज मात्र सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर झालीच पाहिजे, त्यामुळे शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत जलद पोहोचवण्याचं काम शंभर टक्के करत राहू. चला, धन्यवाद सर्वांचे.